अवैधरित्या मेफेड्रॉन MDची तस्करी करणारा पोलिसांच्या जाळ्यात. नमूद घटना स्थळी व पोलीस स्टॉपच्या मदतीने नमूद आरोपीवर नाकेबंदी करून पंचासमक्ष सापळा रचला असता मॅफेड्रॉन MD 41.07 gram प्रति ग्रॅम 5000 रुपये प्रमाणे 2,05,350 रुपये, मोबाईल CMT कंपनीचा पांढऱ्या रंगाचा किंमत 10,000, हिरो कंपनीचा मोबाईल किंमत 3000, हिरवट रंगाची सॅक बॅग किंमत 200, रेडमी कंपनीचा मोबाईल किंमत 10,000 असा एकूण 2,28,550 रुपयांचा मॅफेड्रॉन वाहतूक करताना मिळून आल्याने आरोपी विरुद्ध कलम 8 क, 21 ब, 29 अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरचा गुन्हा प्रभारी पोलीस निरीक्षक श्री टालेसाहेब यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक टोपले व दारूबंदी पथकाचे अंमलदार यांना मुखबीरकडून खात्रीशीर खबर मिळाल्याने सापळा रचून धुनीवाले चौक, वर्धा येथे आरोपी नामे शुद्धोधन मुकुंद माटे, वय 36 वर्ष, राहणार नागसेन नगर, नालवाडी, वर्धा, तालुका जिल्हा वर्धा, अल्पवयीन मुलगी याच्यावर अंमली पदार्थाचा रेड केली असता यातील आरोपी याने मॅफेड्रॉन MDची वाहतूक करीत असताना मिळून आल्याने त्याच्याकडून एकूण 2,28,550 रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. सदरची कार्यवाही माननीय सौरभ कुमार अग्रवाल साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, जिल्हा वर्धा, माननीय श्री सदाशिव वाघमारे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक वर्धा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वर्धा श्री प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनात प्रभारी श्री टाले, पोलीस निरीक्षक वर्धा शहर यांच्या निर्देशाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री टोपले साहेब, दारूबंदी पथकाचे अवी बनसोड, मुकेश वांदिले, विकी अणेराव, मनोज भोमले, नितेश वैद्य, महिला अंमलदार कुंदा तुरक यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी वर्धा जिल्हा प्रतिनिधी अतुल रायलकर.